ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आता अर्जुनने सांगितलंय की या वेळेला आपण ना महिपतसोबत जो डाव खेळलाय ना तो डाव एकदम यशस्वी ठरलेला आहे. रविराज म्हणतात, डाव कोणता डाव खेळला? तितक्यात अर्जुनला एक कॉल आलाय. अर्जुन कॉलवरती बोलतो आणि त्यानंतर रविराजांना सांगतो आज आम्ही असं केलं आणि त्यानंतर तो आता कसं महिपतच्या दारासमोर जळतं लाकूड टाकलं आणि त्यानंतर कशा पद्धतीने महिपतला बाबूचा फोटो दाखवला हे तो सांगतो. यावरती रविराज म्हणतात, हे कसं काय सुचलं तुम्हाला? यावरती चैतन्य म्हणायला लागतो, हो अर्जुन, ही तर आयडिया एकदमच वेगळी आहे. त्यावरती अर्जुन आता कशा पद्धतीने ते केलं, महिपत कसा घाबरला हे सगळं सांगतो आणि ही आयडिया सायलीची होती हे पण सांगतो. इकडे आता महिपत आणि आता नागराज यांनी प्रियाला पकडलंय आणि चला गाडा रे हिला, गाडून टाका हिला, हिला अजिबात बाहेर येता नाही आलं पाहिजे असं म्हणत प्रियाला गाडण्याचा जो काही प्रकार केलेला आहे आणि तो प्रकार करण्यासाठी प्रियाला आता खड्ड्याच्या दिशेने नेण्यात आलेला आहे. आणि त्यावरती महिपत सांगतोय की चिचुंदरी बोल, तूच मला हे करत होतीस ना, तूच मला ब्लॅकमेल करत होतीस ना, तूच मला फोटो दाखवलास ना बाबूचा आणि तूच जंगलात बोलवलंस ना. यावरती ती म्हणते, कोण बाबू, कुठचा बाबू, कसला फोटो, काय बोलताय तुम्ही, मला यातलं काहीच माहीत नाहीये. महिपत आणि नागराज चिडतात आणि हे बघ तुला कशी मारू तेवढं सांग खोटारडे मुली, तू आता जे काही केलंयस ना त्यानंतर तुला मारण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय नाहीये आमच्याकडे. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता इकडे तू आम्हाला आमच्याशी डबल गेम खेळतेस का? तुला कशी मारू, गोळी मारून मारू की ह्या गड्ड्यात हे करून मारू, असं म्हणत तो आता महिपत सगळ्यांना सांगतो की हिच्या अंगावरती ताबडतोब माती टाकायला घ्या आणि हिला मारायला टाका असं म्हणत ती आता सांगते, अण्णा सर मी खरंच काही नाही केलेलं आहे, मी कसं तुम्हाला पटवून देऊ की मी काहीच नाही केलंय, ऐकाल का तुम्ही मी काय बोलते ते, असं म्हणत ती आता आपला जीव वाचवायचा प्रयत्न करते. यावरती मग चैतन्य म्हणतो, सायली वहिनीला ही आयडिया सुचली. यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो ही आयडिया खरं तर सायलीलाच सुचलेली आहे आणि सायलीनेच सांगितलं होतं की लवकरात लवकर आता म्हणजे महिपतला या ह्याच्याने हे करूया. मग रविराज सायलीला विचारतात, सायली ही आयडिया तुला कशी काय सुचली, असं म्हणत रविराज सायलीला आता विचारायला लागतात. बरं हे सगळं चालू असताना इकडे प्रेक्षकांनो आता प्रिया ओरडून ओरडून सांगत असते, तिला पूर्णपणे मातीमध्ये गाडून टाकलेलं आहे आणि त्यानंतर प्रिया आता ओरडत ओरडत बोलत आहे की मी खरंच काही नाही केलेलं आहे अण्णा सर, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला जे काही सांगते ते खरंच सांगते आहे. पण कोणीही तिच्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतं आणि ती सांगत असते कोण, मला काहीच माहीत नाही बाबू वगैरे कोण आहे ते, एकदा विश्वास ठेवून बघा. महिपत आणि नागराज एकमेकांकडे पाहत आहेत आणि ही खरंच बोलतीये का असं आता ती ते विचार करायला लागतात. आणि त्यावरती महिपत म्हणतो, हे बघ खरं खरं सांगा, नाहीतर नाहीतर तुझे दात आहेत ना, ही बंदूक अशी उलटी मारेन आणि दात तुझे सपाडून टाकेन. यावरती प्रिया हसायला लागते. नागराज म्हणतो, ए हसायला काय झालं? यावरती ती म्हणते, महिपत अण्णा घाबरले घाबरले. यावरती महिपत म्हणतो, चिचून जरा जास्त नाही काय तू बोलत आहेस? यावरती ती म्हणते, अहो मी खरं बोलतीये, तुम्ही चोर सोडून संन्यासाला फाशी देत आहे, तुम्हाला समजत नाही आहे का? मी खरंच हे केलेलं नाही आहे आणि तुम्ही माझ्यावरती हे असले आरोप का करताय? अहो खरा गुन्हेगार राहायला बाजूला आणि तुम्ही मला हे करताय, मी सगळं का करू? पण मला एक गोष्ट मात्र आता माहिती आहे की हे सगळं करण्यामागे अर्जुन सुभेदार आणि सायली सुभेदार यांचा हात असू शकतो. प्रियाने अगदी अगदी मतलबाची बात आता या दोघांना सांगितल्यावरती दोघं जण कुठेतरी विचार करायला लागलेले आहेत की नाही, ही बोलते त्याच्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे का? आणि त्यावरती महिपत सांगायला लागतो, काय सायली आणि अर्जुन, पण त्यांचा या सगळ्याशी काय संबंध? यावरती ती सांगायला लागते, अहो ती अर्ध्या डोक्याची बाई आहे ना, तिला आठवलं असेल, तिने तुम्हाला पाहिलं असेल की तुमच्यासोबत ती म्हणजे तुम्ही तिच्यासोबत काय केलं ते ते तिने सांगितलं असेल आणि सांगितल्यानंतर मग आता तिने हे सगळं अर्जुन आणि सायलीला सांगितल्यावरती ते सत्य शोधत असतील, कळतंय का? यावरती आता इकडे महिपत आणि नागराज यांना कुठेतरी प्रेक्षकांनो कुठेतरी आता इकडे एक गोष्टीची हे लागलेली आहे की नाही, सायली जे काही बोलते ते खरं असू शकतं. आणि त्यानंतर ते दोघं जण जरासे चपापलेले आहेत. बरं, हे सगळं झाल्यावरती लगेचच आता इकडे सायली सांगायला लागते की खरं तर मला हे का सुचलं माहिती आहे का, कारण ज्या वेळेला मी मंदिरामध्ये गेले होते ना, मंदिरात गेल्यावरती मग आता तिथे जेव्हा पाहिलं तेव्हा प्रतिमा त्यांना महिपत त्या हातामध्ये जी धुपारती आहे ना, त्या धुपारतीने घाबरवायचा प्रयत्न करत होता किंवा ती धुपारती बघून प्रतिमा त्या घाबरल्या. आणि मग त्याच नंतर माझ्या लक्षात एक गोष्ट मात्र अशी आली की प्रतिमा आत्या ते हे बघून घाबरलेत आणि जर काही संबंध असू शकतो तर या सगळ्यामध्ये आता त्यांना ऑलरेडी आग बघितल्यावरती तो ते वाटतं आणि मग कदाचित महिपत, आग आणि अपघात याचा काहीतरी संबंध असू शकतो ना, म्हणून मी हा विचार केला. आणि बाबू तर आपल्यासाठी वरदानच ठरलाय, हा बाबू प्रत्येक वेळेला आपल्या मदतीसाठी येणार आहे ही गोष्ट मात्र खरी. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सायलीने आपण हे सगळं का केलं किंवा हे सगळं करण्यामागे आपला काय हेतू होता हे सांगितल्यावरती खरंच सायलीच्या बोलण्याचं, सायलीच्या वागण्याचं किती कौतुक करावं असं रविराज आता इकडे चैतन्य आणि त्यासोबत अर्जुनला वाटायला लागलेलं आहे. आणि सायली किती हुशारपणे विचार करू शकते याचं त्यांना कौतुक वाटतंय आणि ते कौतुक करतायत. इकडे आता प्रिया सांगायला लागते, आठवा त्या अर्ध्या डोक्याच्या बाईने तुम्हाला तुमच्या ओळखलं असेल, तुम्हाला हे केलं असेल आणि म्हणूनच ते सगळं चालू आहे, आठवा आठवा तुम्ही. आणि त्यानंतर महिपतला खरंच आठवतं की बरोबर आहे, ही जी काही पोरगी बोलते ते खरं आहे. कारण कसं आहे, आपण ज्या वेळेला गेलो होतो मंदिरामध्ये आणि त्याच वेळेला ती अर्ध्या डोक्याची बाई तिकडे आली होती. या पोरीचं बोलणं बरोबर आहे आणि कुठेतरी ही बोलते ते तथ्यसुद्धा आहे. नाही नाही म्हणजे कदाचित अर्जुन आणि सायली याच्या मागे असू शकतात प्रतिमाचा शोध घेण्यासाठी. महिपतला आता या गोष्टीची खात्री पटायला लागलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत इकडे आता साक्षी कंटिन्युअसली लोकेशन शोधण्यामध्ये लागलेली आहे आणि ती आता लोकेशन शोधती आहे ते म्हणजे इकडे सचिनचं. सचिनचं लोकेशन कुठे आहे, त्याचा फोन ट्रेस करायला सांगितलंय तिने तिच्या सिस्टीममध्ये. आणि हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत ती सांगतेय लवकरात लवकर मला हा नंबर ट्रेस झाला पाहिजे. एक नंबर तुम्हाला ट्रेस होत नाहीये, तुम्हाला मी एक नंबर दिलाय त्या नंबरपर्यंत सुद्धा तुम्हाला पोहोचता येत नाहीये, कमाल झाली तुमची, असं म्हणत तिने त्यांना चांगलंच आता फैलावरती घेतलेलं आहे आणि त्यांच्या आता चांगलीच मागे लागलेली आहे. आणि सचिन कुठेही असेल पाताळात जरी तरी त्याला शोधून काढायचं हे तिने ठरवलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना महिपतला कुठेतरी हे म्हणणं पटलंय. नागराज म्हणतो, महिपत शेठ ही बोलते त्यात काही खोटं नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर आता मी म्हणजे मी पण बघितलंय त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला बऱ्यापैकी सगळं आठवायला लागलेलं आहे. महिपत सांगायला लागतो, हो बरोबर आहे, मला ती देवळात सुद्धा भेटली होती, म्हणजे कदाचित ती या सगळ्यामध्ये आता हे करू शकते किंवा तिच्यामुळेच हे सगळं होतंय. हे महिपतला कुठेतरी डाऊट आलेला आहे आणि महिपत प्रेक्षकांनो थोडासा अलर्ट झालेला आहे. त्यावरती लगेचच आता इकडे नागराज सांगायला लागतो, महिपत शेठ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या बाईचं काहीच सांगता येत नाही. त्यावरती महिपत चिडलाय आणि महिपत सांगतोय, हे बघ नागराज शेठ, मग त्या बाईला जे काय आठवते ना ते सगळं तिला विसरायला लावायचं. काय सगळं विसरायला लावायचं. यावरती नागराज म्हणतो, कसं विसरायला लावणार आपण, तुम्ही विचार तरी करा. तो म्हणतो, मला काही माहीत नाहीये, काय करायचं ते करायचं म्हणजे करायचं, असं म्हणत आता इकडे सा महिपत आणि नागराज यांचं बोलणं चालू आहे. पण त्याच वेळेला इकडे आता साक्षी सांगते आणि साक्षीला आठवते की कसं काय आपल्यासोबत हा धोका झालाय किंवा आपण या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने सफर झालो असा ती विचार करतेय. त्याच वेळेला आता इकडे बेल वाजते. बेल वाजल्यावरती ती विचार करते, कोण असू शकतं, कोणी मला आता म्हणजे हे करू शकते, नाही नाही मला आता ते कोण आहे बघायलाच पाहिजे, असं म्हणत धडधडत्या अंतःकरणाने ती दार उघडते. तर दारामध्ये सचिनला पाहून आता प्रेक्षकांनो तिला आनंद होतो, तिला आश्चर्य वाटतं आणि तिला या सगळ्यामध्ये कळतच नाही की मी कशा पद्धतीने रिॲक्ट व्हायचं आहे. आणि सचिन म्हणतो, हॅलो ब्युटिफुल. ते त्याला पाहिल्यावर ती खरं तर हसावं का रडावं हे साक्षीला कळत नाही. जवळजवळ हा आपल्याला धोका दिल दिलाय हे असं समजून ती आता त्याचा शोध घेते आहे. पण तोच सचिन तिच्याकडे स्वतःहून परत आल्या कारणाने तिला आता धक्काच बसलेला आहे.
बरं, तोपर्यंत इकडे आता सांगता हे रविराज की आता पुढचं काय करायचं आहे आपण? महिपतसारख्या माणसाला हे असे छोटे मोठे छक्के पंजे करून आता उपयोग नाहीये. आता आपल्याला मेन वर्मावरती घाव घातला पाहिजे. महिपतच्या विरुद्ध आपल्याकडे तसा कोणता पुरावा नाहीये आणि ज्या वेळेला पुरावा नसतो त्यावेळेला आपण काय करतो तेच आता करायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, एक्झॅक्ट माय पॉइंट. ज्या वेळेला आपल्याकडे पुरावा नाहीये त्यावेळेला आपण आता त्या माणसाला क्राईम सीनवरती कोणत्या ना कोणत्या कारणाने बोलवून घेतो, जेणेकरून तो माणूस काहीतरी चूक करेल आणि आपल्याला सत्य सांगेल. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे दोघांच्या डोक्यामध्ये एकच ट्यूब पेटते. इकडे आता नागराज महिपतला समजवतोय आणि तो सांगतोय, नाही नाही, हिला बाहेर काढ. खरंच सांगतोय महिपत, तू हिला बाहेर काढ, काही उपयोग नाहीये हिला आतमध्ये ठेवून. ती म्हणते ते शंभर टक्के खरं आहे. आपल्याला या सगळ्यामध्ये आता इकडे काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन सायलीला अंडररेटेड करून चालणार नाहीये. ती ती अर्ध्या डोक्याची बाईच हे सगळं करतीये. यावरती नागराजला महिपत सांगतो, आत्ताच्या आत्ता घरी जायचं आणि त्या बाईला जे काय आठवतंय ते सगळं सगळं तिला विसरायला लावायचं. नागराज शेठ जा घरी, पहिले तिला विसरायला लावा. यावरती नागराज म्हणतो, महिपत तू काय डोक्यावर पडलायस का? मी कसं तिला विसरायला लावू शकणार आहे? यावरती नागराज म्हणतो, मला नाही माहिती काय कराल कसं कराल ते तुम्ही तुमचं करा, पण तुम्ही तुम्ही तिला विसरायला लावायचं म्हणजे लावायचंच. आता नागराज विचार करतो, हा महिपतला ऑर्डर द्यायला जातंय काय, पण मला या सगळ्यामध्ये कसं काय तिला विसरायला लावायचं हे काही कळायला मार्ग नाहीये, असा आता तो विचार करतोय. बरं, हे सगळं चालू असताना ते प्रियाला आता इकडे महिपत सांगतोय, एक काम कर, तुला हे आधी सांगायला काय झालं होतं? तू जर का मला आधीच सांगितलं असतंस की या सगळ्याच्या मागे आता तो आहे तर हा इतका प्रकार घडलाच नसता. यावरती ती चिडते आणि ती सांगायला लागते, मी सांगायला होतं. अहो तुम्हाला तुम्ही मला माझ्या टीममध्ये तरी मानता का? तुम्ही कधीतरी मला तुमच्या टीममध्ये मानायचा प्रयत्न तरी केलात का? तुम्ही काय करताय, प्रत्येक वेळेला माझ्या विरोधात जाताय आणि विरोधात जाऊन तुम्ही काय केलं तर माझ्या खोट्या आई वडिलांना तुम्ही आता आणलत, माझ्या खऱ्या आई वडिलांना आणलत, मला ब्लॅकमेल करताय आणि तुम्ही म्हणताय की मी तुमच्या टीममध्ये. मी जर तुमच्या टीममध्ये असते तर तुम्ही अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य माझ्यासोबत केलं नसतं. एकतर त्या माझ्या आई वडिलांना डोक्यावरती आणून माझ्या बसवलं, एक केलं आणि दुसरं दुसरं म्हणजे मला ब्लॅकमेल करताय. मी हे कसं हे करू, तुमच्यावरती विश्वास ठेवू सांगा? असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, त्याच वेळेला बोलायचं होतंच ना की नक्की काय घडलंय ते, मी विचार तरी केला असता. प्रिया म्हणते, बाद झालं आता, आपसात हे करत बसण्यापेक्षा तुम्ही विचार करा की या सगळ्यातनं बाहेर कसं यायचं. मी तुम्हाला ब्लॅकमेल करत असते ना एक वेळ, तर मला तुम्ही कसेही करून गप्प करू शकत होतात, पण पण अर्जुन सायली अर्जुन सायलीला गप्प करू शकत नाहीत आणि त्यातल्या त्यात तो तो रविराज किल्लेदार तो सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांची साथ जर देत असेल ना तर तुम्ही चांगलेच अडकाल. यावरती नागराज आणि महिपतला प्रियाचं म्हणणं पटतं.
कुठेतरी ही बोलते ती चिचुंद्री खरंच बोलती आहे आणि या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा हिला आता म्हणजे विश्वास ठेवायला पाहिजे. आणि महिपत म्हणतो काढा रे हिला बाहेर. आणि आता तो नागराजला सांगतो, नागराज शेठ आत्ताच्या आत्ता घरी जायचं आणि त्या अर्ध्या डोक्याच्या बाईला काहीही करून तुम्ही असं हे करा, ट्रीट करा की ती सगळं मागचं विसरली पाहिजे आणि नको तेच तिच्या लक्षात राहिलं पाहिजे. त्यानंतर महिपत प्रियाला बाहेर काढायला सांगतो आणि प्रियाने बरोबर महिपतला कन्व्हिन्स करण्यासाठी जे काही बोललेली असते ते खरं ठरलेलं असतं. बरं, आता ना नागराज घरी आलाय, त्याला महिपतने जे काम दिलंय ते काम त्याला करायचं आहे आणि हे काम करण्यासाठी आता इकडे तो विचार करतोय की इथूनच सुरुवात करायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा म्हणजे हिला वहिनीला असं काहीतरी बोलायचं, असं काहीतरी विचारायचं की ती या सगळ्यामध्ये चांगलीच अडकली पाहिजे. आणि तो म्हणतो, वहिनी अगं काय करतेस? यावरती ती म्हणते काही नाही भाऊजी. त्यावरती तो म्हणतो, तुला आठवतं का गं? म्हणजे मला हल्ली कळलंय की तुला सगळंच आठवायला लागले म्हणून आपला सहज विचारतोय. हा, म्हणजे तुला आठवते का तू माझ्यासाठी एकदम आसामवरून चहा मागवायचीस? तुझी एक मैत्रीण आसामला होती आणि ती मैत्रीण तुला तो चहा आणून द्यायची. यावरती आता इकडे लगेचच प्रतिमा सांगायला लागते, मी मी आसामवरून चहा आणायचे? नाही भाऊजी, मला खरंच काही आठवत नाहीये. यावरती तो म्हणतो, कसं काय आठवत नाही? अगं तू आठव ना, मेंदूला जरा जोर दे ना, तुला आठवायलाच पाहिजे. कारण कसं आहे, अगं तुझी घट्ट मैत्रीण होती ती आणि ती मैत्रीण तुला दरवेळेला माझ्यासाठीच द्यायची चहा. आठव बरं, आणि आठवत असेल तर माझ्यासाठी चहा मागव बरं. पहिल्यासारखे मला सुद्धा आता ते दिवस आठवायचे आहेत. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रतिमा सांगायला लागते, नाही हो भाऊजी, मला खरंच काही आठवत नाहीये, तुम्ही जे बोलताय ना त्याच्याबद्दल काहीच आठवत नाहीये. तितक्यात प्रेक्षकांनो तिकडे आलेली आहे ती म्हणजे सुमन. आणि सुमन विचार करते काय चाललंय काय ह्यांचं, म्हणजे आता हे वहिनींना असं काय विचारतायत की ज्याच्यामुळे आता म्हणजे उगाचच ह्यांना काय गरज पडली वहिनींना हे विचारायची आणि वहिनींना उगाचच त्रास देण्याची. नाही नाही, ह्यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग चालू आहे हे शंभर टक्के. म्हणून सुमन तिकडे आले आणि त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून जेणेकरून आता इकडे तिला समजेल की नक्की प्रतिमाच्या सोबत आता हे काय करतायत किंवा प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता इकडे हे काय विचारण्याचा प्रयत्न करतायत हे तिला आता समजून घ्यायचं आहे. बरं, त्याच वेळेला मग आता सुमन तिकडे येऊन उभी राहते आणि सुमन म्हणायला लागते, काय हो काय चाललंय तुमचं? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, अगं काही नाही, वहिनीला सगळं आठवते म्हणतात ना सगळे, तर मी विचार केला की चला वहिनीला विचारून घेऊया की नक्की तिला काय आठवतंय, कसं आठवतंय, आणि म्हणूनच मी फक्त विचारत होतो. म्हणजे ती मैत्रिणी. यावरती ती म्हणते, नाही हो, मला तर असं काही आठवत नाहीये की अशी कोणती वहिनींची मैत्रीण होती आणि असं कोण तुम्हाला चहा आणून द्यायचं. यावरती तो सांगतो, तुला कसं आठवेल, अगं तू तर या वेळेला नव्हतीसच ना, म्हणजे खरं सांगायचं तर आता मीच होते ना तिकडं होतो, तुझं लग्न कुठं झालं होतं, तू आपलं काय पण नको हे करूस, तू नको लक्ष देऊस, वहिनी बोल ना. आता इकडे कल प्रतिमा सांगायला लागते, नाही भाऊजी खरंच मला काहीच आठवत नाहीये. आणि सुमन आता विषय बदलण्याचा प्रयत्न करते. इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, बरोबर आहे, जर आपल्या हातामध्ये कोणताही क्लू नाहीये तर आपण हेच करायचं आहे, काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता त्याला त्या ठिकाणी आणायचं आणि काहीतरी गुन्हेगार चूक करणार हे मात्र नक्की. त्यावरती रविराज म्हणतात, गुन्हेगार चूक करू शकतो पण महिपतसारखा अट्टल गुन्हेगार करेलच किंवा आपल्या ट्रॅपमध्ये अडकेलच असं नाहीये. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही तो अडकेलच, पण यासाठी आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे जे नॉर्मल गुन्हेगारांसाठी आपण करत नाही. आणि एक गोष्ट लक्षात घे, काहीही झालं ना तरी ज्या पद्धतीने तो घाबरलाय ना त्या पद्धतीने बघता आपल्याला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की त्याच्या त्याचा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे आणि ही इन्व्हॉल्वमेंट त्याची आता कशा पद्धतीने आहे, कोणत्या पद्धतीने आहे, हे जर का आपण आता या सगळ्यामध्ये जर का शोधून काढलं तर नक्कीच आपल्याला मदत होईल. फायनली तिन्ही वकिलांचं ठरतं काय करायचं, कसं करायचं, कशा पद्धतीने ट्रॅप करायचं. तर इकडे प्रतिमासुद्धा आता इकडे नागराजला असं काही टोलवाटोलवी करते आणि प्रतिमा नागराजला आता इकडे सांगायला लागते की भाऊजी तुम्ही म्हणताय ते मला आठवत नाहीये. त्यावरती तो सांगतो, अगं तू एक चेन केली होतीस, मी ती चेन घालायचो. प्रतिमा म्हणते, नाही मला खरंच काही आठवत नाही, हां पण मला एक गोष्ट आठवते. त्यावरती सुमन म्हणते, अहो तुम्ही का वहिनींना इतका त्रास देताय, वहिनी त्यांचं त्यांचं आठवतायत, तुम्ही कशाला त्रास देताय. यावरती नागराज म्हणतो, अगं असं नाही, मी वहिनीला आठवायला प्रयत्न करतोय. त्यावरती ती सांगते, नाही भाऊजी मला खरंच काही आठवत नाहीये, पण मला हे आठवतंय की पूर्णाईंनी आता इकडे अर्जुनला जे काही चेन केली होती ती वाढदिवसाला आता तन्वीने हट्ट केला म्हणून त्यांनी दिली होती आणि आपल्या गळ्यातून काढून आता ती चेन त्यांनी दिली होती, हे मात्र मला चांगलंच आठवते. यावरती सुमन म्हणते, हो हो मला सुद्धा हे आठवते, म्हणजे हे जे काही बोलतायत ना ते मला नाही आठवत आहे, खरं आहे की खोटं आहे पण मला ते आठवते जे तुम्ही बोलताय. वहिनी तुम्हाला किती सहजरित्या सगळं आठवायला लागलंय, खरंच कमालच झाली वहिनी तुमची, असं म्हणत सुमन आता फुल टू सपोर्ट करते. नागराजचा प्रेक्षकांनो हा सुद्धा प्लॅन फ्लॉप होतो. इकडे आता अर्जुन, रविराज आणि आता सगळ्यांचं ठरतं कशा प्रकारे महिपतला त्या क्राईम सीनवरती आणायचं, पण सायलीचं डोकं जरासं वेगळंच चालतं आहे आणि म्हणून सायलीने सांगितलेली युक्ती ही भन्नाट ठरते. सायली अर्जुनला रूममध्ये आल्यावरती सांगते, मला असं वाटतंय ना की हे साधं सोपं महिपतसाठी करण्यापेक्षा एक वेगळा प्रकार आपण करू शकतो. मुळातच या सगळ्यामध्ये महिपत त्या ठिकाणी प्रतिमा आत्यांना पाहिलं तर तर तो जास्त घाबरेल आणि खरं काय ते तोंडातनं बाहेर येईल. कारण कसं आहे ना, प्रतिमा आत्यांना तर काही आठवत नाहीये, पण महिपतला तर सगळं आठवतंय. त्यामुळे प्रतिमा आत्या तिकडे असतील तर वेगळा इम्पॅक्ट पडेल. सायलीची ही गोष्ट ऐकून अर्जुनच्या डोक्यामध्ये तर बरोबर बोलती आहे ती. आणि फायनली आता प्रतिमाला घेऊन क्राईम सीनवरती अर्जुन, सायली, रविराज आणि चैतन्य हे कसे पोहोचणार येणाऱ्या भागातच.